नमस्कार मित्रांनो, मी फार मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. कर्मचाऱ्यांना मिळणार जून महिन्यापासून वाढीव वेतन. या संदर्भामध्ये टायटल आहे Salary Hike News. कर्मचाऱ्यांना मिळणार जून महिन्यात वाढीव पगार, पगारात होणार वाढ, शासकीय व निमशासकीय दोन्ही कर्मचाऱ्यांची. त्या संदर्भाने स्पष्टीकरण पुढील प्रमाणे करूया. नमस्कार, आपले स्वागत. लोकसभा निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांना मिळणार हा आर्थिक लाभ, पगारात होणार मोठी वाढ. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी ऍक्टिव्ह एज्युकेशन चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर चला स्पष्टीकरण पाहूया. सध्या संपूर्ण देशभर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय वातावरण तापलेले आहे. दरम्यान यानंतर केंद्रात नवीन सरकार सत्ता स्थापन करणार आहेत. अशातच मात्र महाराष्ट्र राज्यातील राज्य कर्मचाऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर आली आहे. ती म्हणजे आता लोकसभा निवडणुका पूर्ण झाल्यानंतर राज्य कर्मचाऱ्यांना एक मोठा आर्थिक लाभ सरकारकडून दिला जाणार आहे. लोकसभा निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर होण्यापूर्वी केंद्रातील मोदी सरकारने सरकारी कर्मचाऱ्यांना खुश करण्यासाठी त्यांचा महागाई भत्ता 50% एवढा करण्याचा निर्णय घेतलेला होता. याच निर्णयावर आधारित केंद्रातील सरकारने मार्च महिन्यात घेतलेला निर्णय महागाई भत्त्यात वाढ जानेवारी 2024 पासून लागू करण्यात आलेली आहे आणि पगारासोबत जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्याचा महागाई भत्ताची फरकही सुद्धा कर्मचाऱ्यांना देण्यात आलेली आहे. केंद्र सरकारने या निर्णयानंतर देशातील अनेक घटक राज्य सरकारने त्यांच्या राज्य कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढवला आहे. यामुळे आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी राज्यातील कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ मिळणे अपेक्षित होते, परंतु वर्तमान शिंदे सरकारने आचारसंहिता सुरू होण्यापूर्वी हा निर्णय घेतला नाही. मात्र आता लोकसभा निवडणुका झाल्यानंतर लगेच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढ देण्याबाबतचा निर्णय सरकार घेईल अशी बातमी आता समोर आली आहे.
जून महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50% करण्याच्या संदर्भात सरकार विचार करत आहेत आणि त्या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करू शकते असाही दावा केला जात आहे. आणि आता मोठा रोख लाभ हा जून महिन्याच्या पगारासोबत कर्मचाऱ्यांना दिला जाणार आहे. आता लोकसभा निवडणुका झाल्यानंतर महाराष्ट्रातील 3 ते 4 महिन्यांनी विधानसभा निवडणुका घेतल्या जाणार आहेत. त्यामुळे विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकसभा निवडणुका संपल्यानंतर निकाल लागल्यानंतर लगेच राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला जाऊ शकतो असा दावा मीडिया रिपोर्टमध्ये होत आहे. पुन्हा भेटूया आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवनवीन अपडेट्स. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस सुखाचा जावो ईश्वर चरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो आहे. Best of luck for your future life. Thank you very much for watching this video. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.